गुड मॉर्निंग सर्वांना, पुन्हा एकदा विदर्भ किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. तर आजचा दिवस तुम्हाला सुखी, समाधानी आणि आनंदी जावो. तर सकाळचे साडेसात वाजलेले आहे आणि आता ही रूम आवरायला घेतली. तर या खुर्चीवर बघू शकता हे कपडे धुवायचे आहे मला. काल धुतले काही, काही थोडेफार राहिलेले आहे आणि काही सर्फमध्ये भिजत घातलेले. इकडे सोफ्यावर मुलगी झोपलेली आहे, तिला दोन दिवस झाले चढ उतार ताप येत आहे. आता औषध तर घेतलं पण थोडं बरं वाटायला लागलं तर ते तोंडाला भरपूर असे फोडं आले, औषधीमुळे असेल. आणि वातावरण पण चेंज झालेलं आहे. आता आमच्याकडे थोडं असं आभाळ आभाळ आहे. संक्रांतीच्या वेळेस ते येतच थोडं एक दोन ढगाळ वातावरण असलं की आपल्याला काही ना काही त्रास होतो, जसं की सर्दी, खोकला, ताप. मलाही वाटत होतं पण मी काल थोडं ते पॅरासिटेमॉलची गोळी घेतली तर बरं वाटायला लागलं. ती बाहेर म्हणजे कुठलीही गोळी घेत नाही, डॉक्टरकडेच नेते मी तिला. तर म्हटलं तू झोपून जा. आणि तोंडाला फोडं आल्यामुळे काही जेवण पण व्यवस्थित होत नाही, खाण्याचा इतका प्रॉब्लेम होतो कारण तिचं पोटच भरत नाही आणि पोट भरलं नसलं तर मग चिडचिड होतच असते. तर त्यानंतर इथे नाश्ता करायचा होता. तर नाश्त्यामध्ये इथे मटकीची उसळ आणि दोन ते तीन चपात्या करणार आहे, कारण रात्रीची कणिक होती वाचलेली फ्रीजमध्ये, म्हटलं चपात्या करायच्या म्हणजे उसळसोबत होऊन जाईल. आणि माझ्या मुलीला आता तोंडाला फोडं आले आहे तर तिच्यासाठी आता दूध आणि केळ सोबतच पेंड खजूर मिक्सरमध्ये बारीक करून ती घेईल ती, कारण तिला असं लिक्विडसारखंच पाहिजे असतं. साधं वरण भात जरी घेतलं ना तरी घशामध्ये असं दुखतं, म्हणजे घशाखालीच जात नाही, घशामध्ये फोडं आले त्यामुळे मग तिला त्रास होतो. तर इथे मटकीची उसळ करायला घेतली आणि हा व्हिडिओ एक दोन दिवसा मिळून आहे, कारण पूर्ण व्हिडिओ काही अपलोड केलेला नाही, थोडं थोडं शूट झालेला आहे. आता नेहमी कुणी आपल्याकडे पाहुणे येणार असले तर कामं असतातच, त्यातल्या त्यात असं शूट करायचं म्हटलं तर शक्य होत नाही. आणि माझा भाऊ, वहिनी आणि त्यांचं एक छोटं बाळ, तर असे तिघं आले होते. त्याच्यामुळे मग मी ट्रायपॉड काही बाहेर काढलेलाच नाही, कारण छोटा मुलगा असल्यामुळे नाही म्हटलं तरी धक्का वगैरे लागतो, त्याच्यामुळे म्हटलं नकोच दोन तीन दिवस करायला व्हिडिओ शूट. तर आणि बाहेर गेलो तेव्हाच केले, जेव्हा आम्ही बाहेरगावी कुठे जर फिरायला गेलं तर तेव्हा मी व्हिडिओ घ्यायची, पण घरी तर मी म्हणजे शूट केलेलेच नाही आणि त्याच्यामुळे दोन ते तीन दिवस व्हिडिओ अपलोडसुद्धा केले नाही, कारण वेळच मिळाला नाही, त्याच्यामुळे ते राहून गेलं. त्यानंतर छोटे छोटे मी व्हिडिओ शूट केले एक दोन दिवसा मिळून, तर तेच मी आता आज अपलोड करत आहे. कारण कसं होतं ना की आपलं नेहमीचं जे रोजचं रुटीन असतं तर ते आपण बरोबर कामं वगैरे ॲडजस्ट करून व्हिडिओ शूट करत असतो. आणि कुणी पाहुणे आले असले तर मग ते शक्य होत नाही, कारण कामं पण असतात आणि नाही म्हटलं तरी दोन तीन जण जरी आले तरी कामं वाढतातच. त्यामुळे असं वाटते की लवकर कामं व्हायला पाहिजे. आणि कसं कोणी पाहुणे आले की त्यांच्यापुढे आपल्याला व्हिडिओ शूट करणं ते पण बरं वाटत नाही, त्याच्यामुळे मग मी काही केलेले नाही जास्त. आणि बाहेरगावी गेली तर तिथले केले, तर तिथले फक्त एकच दिवस केले, बाकी दोन दिवस गेलो आम्ही बाहेर, पण तिथले काही मी व्हिडिओ शूट केलेले नाही.
तर इथे चपात्या वगैरे करून घेतल्या, नंतर करायचे होते मला बाकी कामं. तर आता धुणार आहे कपडे. कपडे धुवायचे होते भरपूर आणि भांडी पण होती घासायची. तर त्याआधी म्हटलं भांडे वगैरे घासून घ्यायचं, नंतरच बाकी कामं करायची. तर आज आधी भांडे घासले, नंतर गॅस ओटा क्लीन करायला घेतला. नाहीतर रोज आधी गॅस ओटा क्लीन करते, फरशी वगैरे पुसते, किचन म्हणजे क्लीन करून घेते, त्यानंतरच भांडे घासते. तर म्हटलं आधी, कारण तिकडे वापरता येत नव्हतं, तर ते काम आधी केलं. नंतर इकडे किचन क्लीन करायला आली आणि कसं झालं की दोन ते तीन दिवस पाहुणे होते, त्याच्यामुळे मग सकाळी लवकर कामे करायची. स्वयंपाक केला, टिफिन घेतला की आम्ही बाहेरगावी जायचं देवदर्शनाला. त्याच्यामुळे मग किचन असं काही पाहिजे तसं क्लीन नाही झालेलं होतं, म्हणून म्हटलं आज पूर्ण क्लीन करून घेऊया. सोबतच गावाकडून काही आणलेलं बरंच सामान होतं, ते पण मला काढायचं होतं. म्हणजे पिशव्यामध्ये ठेवलेलंच होतं मी, जसं हिरव्या सुक्या मिरच्या झालं, धने झालं, इतर वस्तू, भाजीपाला. तर खूप पसारा झालेला होता किचनमध्ये, तर तो म्हटलं आधी आवरायचा, कारण पसारा असला की सुचतच नाही. आणि गॅस ओट्यावर पण खूप झालेले होते डबे. माझ्या वहिनीने गावावरून लोणचं आणि इतरही काही सामान आणलेलं होतं, तर ते ओट्यावरच होतं सामान तसंच. तर म्हटलं ते सगळं आवरून घ्यायचं आणि किचन पूर्ण मोकळी करायची, त्यानंतरच बाकी काम आहे. आणि रोजचं कसं नीटनेटकं आपलं सामान ठेवलेलं असतं आणि कुठे जायचं म्हटलं तर पसारा होतोच होतो. घाई गडबडीमध्ये कामे करायची आणि मग जिथल्या वस्तू तिथे काही राहत नव्हत्या. नंतर ओटा वगैरे आवरून घेतला आणि आता बाकी कामे करायची होती. तर मग कपडे धुवायचे सर्वात आधी, कारण काय आहे की ढगाळ वातावरण आहे आणि चादरा धुवायच्या होत्या, म्हटलं त्या वाळायला पाहिजे. आणि त्या जर व्यवस्थित वाळल्या नाही तर मग ते कसं वास येतो त्याचा. आणि कुणी पाहुणे आले तरच मी त्या एक्स्ट्राच्या जे बेडशीट चादर असते तेव्हा काढते, नाहीतर मग धुवून ठेवते. पाहुणे यायच्या आधी पण धुवून ठेवते आणि पाहुणे गेल्यानंतर पण धुवून ठेवते, कारण ते कपडे काही फारसे यूज होत नाही त्यामुळे. त्यानंतर हे पिलो कवर होते ते धुवायचे होते मला, तर ते काढायला घेतले. आणि आता सोफा कवर आहे तर ते काही आज धुणार नाही, ते उद्या. रोज थोडे थोडे धुते, एका दिवशी पूर्ण धुत नाही. त्यानंतर या उशा उन्हामध्ये वाळत ठेवणार आहे, म्हणजे पिलो कवर सुकेपर्यंत उशा पण उन्हामध्ये ठेवते. त्यानंतर ही रूम आवरली आणि आता फरशी पुसायला घेतली. तर या बेडखाली जो माझा भाचा आहे छोटा, तर त्यांनी बरंच सामान टाकून ठेवलेलं होतं, ते मी झाडूनी काढलं, त्यानंतर ते पुसून घेतलं. रोज तर पुसायची, पण इतकं काही फारसं म्हणजे झाडून ते त्याखाली जे सामान पडलेलं होतं ते काही काढलेलं नव्हतं, ते तसंच राहून गेलं. तर इकडे बघू शकता कपडे धुवायचे होते आता आणि इकडची रूम सर्व आवरलेली आहे. आणि माझ्या मुलीला म्हटलं तू बेडवर झोप, कारण तिला सोफ्यावर व्यवस्थित झोपता येत नव्हतं. त्यानंतर इकडे बाहेर बघू शकता थोडी ऊन आलेली आहे. आणि नंतर हे दुपारचं जेवण. तर दुपारच्या जेवणामध्ये चपाती आणि वांगे सोल्याची भाजी, तसंच तुरीच्या दाण्याचा झुणका.
नंतर हे थोडे धने होते, तर हा हा व्हिडिओ मागे पुढे झालेला आहे. तर ते सकाळी मी आठ वाजता हे धने निवडून घेतले. यामध्ये बरेच खळे होते, कारण मला याचा धने पावडर करायचा होता. जास्त नाही, एक किलो आणलेले होते गावावरून, कारण नवीन निघायचे होते. म्हटलं जुने थोडे काळसर होते ते, तर जास्त काही मी बोलावले नाही, एकच किलो बोलावले. मागे मी जून महिन्यामध्ये आणलेले होते, तर ते मला ऑक्टोंबरपर्यंत पुरले. त्याचा धने पावडर केलेला होता. त्यानंतर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशी. तर आम्ही बाहेर गेलो होतो आणि मुलीसाठी इथे आईस्क्रीम आणली, कारण तिला फक्त आईस्क्रीमच म्हणजे खाल्ल्या जाते, बाकी तर काहीच खाल्ल्या जात नाही, बाकी असं घशाखालीच जात नाही. तर म्हटलं थंड आईस्क्रीम घेऊन येऊया. आणि इथे थो भडंग वगैरे आणलेलं होतं, सोबतच एक समोसा आणला आणि तिच्यासाठी ज्यूस आणला. तर ती तर समोसा खाणार नव्हती, मग म्हटलं एक सिंगलच घेऊन येते. आणि त्यातल्या त्यात सकाळीच आम्ही बाहेर गेलो, त्याच्यामुळे मग नाश्ता काही केलेला नव्हता आणि तिथे हॉटेलमध्ये काही करायला वेळ नव्हता, म्हणून म्हटलं चला पार्सलच घेऊन येऊया. तर इथे नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर आता थोडे कामं राहिलेली होती, स्वयंपाक वगैरे तो पण करायचा होता मला, कारण आता साडे दहा अकरा होत आलेले आहे, बाकी कामे पण होती. सकाळची सर्व कामे आटोपली आणि आता दुपारचे चार वाजले. तर इथे हे जे चादर धुतलेल्या होत्या मी, तर त्या ठेवायच्या होत्या बॉक्समध्ये. आणि हा बॉक्स खरंच खूप यूज झाला मला. आधी मी कपाटामध्येच कपडे ठेवायची, ज्या की चादर बेडशीट झाल्या त्या पूर्ण एक कप्पा याच्यामध्येच जायचा आणि मग इतर कपडे ठेवण्यासाठी खूप प्रॉब्लेम होत होता. म्हणून मी हा मिशोवरून एक बॉक्स बोलावला आणि याच्यामध्ये सर्व कपडे बसतात माझे. सोबतच त्यावर मी एक जो बोर्ड असतो लिहिण्याचा, तर तो त्यावर ठेवते, त्यावर फ्लेक्स ठेवते आणि नंतर त्यावर छान असे दोन फ्लॉवर पॉट, म्हणजे छान टेबल टाईप ते दिसतं आणि आपली जागा पण अगदी कमी जागेमध्ये तो व्यवस्थित राहतो. तर ह्या चादर वगैरे सगळे धुवून वाळून ठेवलेले आहे. आता पुढच्या महिन्यात परत पाहुणे येतील तेव्हा उपयोग होईल त्याचा. तर असा आज आजचा छोटासा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.